Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नव रामराज्य या सोसायटीमध्ये जे आहे ते अचानक भीषण आग लागली आणि या आगीमध्ये जे आहे ते जवळपास 3 मोटरसायकल आणि एक चारचाकी वाहन देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. परंतु याच परिसरात असलेले एक ज्येष्ठ सुरक्षा रक्षक शशिकांत वाडकर यांच्या सतर्कतेमुळे जे आहे ते मोठी जीवितहानी जी आहे ती या परिसरामध्ये टळली. जवळपास सर्व सोसायटीतील नागरिकांना जे आहे ते त्यांनी सुखरूप त्या ठिकाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्या माध्यमातून केला. स्थानिक या ठिकाणी स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत महेश कदम यांना देखील जे आहे ते तात्काळ त्यांनी या संदर्भात जी आहे ती माहिती दिली. कुठेतरी आपण जर पाहिलं तर शशिकांत वाडकर जे ज्येष्ठ या ठिकाणचे सुरक्षा रक्षक आहेत, जवळपास 31 वर्ष या ठिकाणी जे आहे ते सुरक्षा रक्षा त्या सोसायटी परिसरामध्ये जे आहे ते करतात आणि त्यांच्या सतर्कतेमुळे जे आहे कुठेतरी नागरिकांची जी आहे ती मोठ्या प्रमाणात जीवितहानी जी आहे ती टळलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्याकडून जे आहे ते शशिकांत वाडकर जे सुरक्षा रक्षक आहेत यांचा सन्मान जो आहे तो या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर सोसायटीतील सर्व स्थानिक नागरिक देखील जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. महेश कदम हे जे आहेत ते स्वतः या ठिकाणी आपल्याला शशिकांत वाडकर जे ज्येष्ठ या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत यांचा सत्कार करताना आपल्याला पाहायला मिळतात.
तुम्हाला तुमचं नाव शशिकांत, मला आज 21 वर्ष झाले.
आपण जर पाहिलं तर रात्री जवळपास 2:30च्या दरम्यान जे आहे ते अचानक नवरामराज्य या सोसायटीमध्ये जे आहे ते भीषण आग लागली आणि या आगीमध्ये जे आहे ते सुरक्षा रक्षक त्या ठिकाणचे शशिकांत वाडकर यांच्या सतर्कतेमुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणात जीवितहानी जी आहे ती टळलेली त्या ठिकाणी आपल्याला दिसून आली. याच पार्श्वभूमीवर महेश कदम यांच्याकडून जे आहे त्याचबरोबर सोसायटीच्या वतीने देखील जे आहे ते शशिकांत वाडकर जे ज्येष्ठ सुरक्षा रक्षक आहेत यांचा सन्मान जो आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण थेट शशिकांत वाडकर यांच्यासोबत जे आहे ते संवाद साधणार. कशी नेमकी घटना होती, काय कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सर्व नागरिकांचा बचाव केला, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत बोलण्याकरता शशिकांत वाडकर आहेत. जवळपास 31 वर्ष जे आहेत ते त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाचं काम जे आहे ते करतात. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, काय सांगाल, कशी नेमकी घटना घडली रात्री?
बोला ना. नाही नाही, मी कॅबिनमध्ये बसलो होतो. मला ते आवाज आला, फटाफट आवाज आला, मी धावलो. मग इथं मग आम्ही सगळे गेट ओपन केले आमचे तिन्ही विधाताचे आणि नंतर आमचे चेअरमन साहेब त्यांना फोन केला. मग खाली हे रामराज्याचे आहेत ना पाटील साहेब, त्यांचं दार ठोकलं. मग या सगळ्यांना कॉन्टॅक्ट केलं, सगळे लोक खाली आले.
किती लोक त्या सोसायटीमध्ये राहतात? म्हणजे
आमच्या सोसायटीत लोक लय लोक राहतात, 60 लोक राहतात, 60 फ्लॅट आहेत. रामराज्यात किती? 16 आहेत ना?
11 11.
11 जण आहेत. हो.
जेव्हा तुम्हाला कळलं म्हणजे तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट केला पहिला?
मी पहिले कॉन्टॅक्ट आमच्या चेअरमन साहेबांना केला आहे. म्हणजे सावंत आहेत ना टेलर, त्यांना कसं चेअरमन साहेब.
हां, आणि मग यांना कॉन्टॅक्ट केला, पाटील साहेबाला कॉन्टॅक्ट केला.
नंतर ते आमच्या बिल्डिंगजवळ आले आणि ओरडले जोरात. आणि बिल्डिंगजवळ आले आणि जोरात ओरडले की आग लागली, तुमच्या बिल्डिंगला आग लागली आहे म्हणून. मग मी यांचा दरवाजा वाजवला आणि मग बाहेर आले सगळे.
किती वर्ष तुम्ही त्या ठिकाणी?
मी 94 पासून 16 ऑगस्ट.
या आधी कधी अशी घटना
नाही नाही, पहिले कधीच नाही, आमच्या इथे काहीच नाही झालेलं, काहीच नाही, फर्स्ट टाइम झालेलं आहे.
पहिल्यांदाच? आपल्यासोबत स्वामी
त्या इमारतीला आता जवळजवळ 38-40 वर्ष झालेली आहेत. ती सोसायटी म्हणजे रामराज्य सोसायटी, जिथे आम्ही लहानपणापासून खेळलोय. 11 कुटुंबाची सोसायटी. आज या सोसायटीमध्ये किमान 25 ते 30 कुटुंब एकत्र राहत आहेत. आज शशिकांत वाडकरांसारखं एक चांगलं खंबीर पहारेकरी अवतीभोवती कुठेतरी या विधाता सोसायटीमध्ये कामाला आहेत आणि त्यांच्या कर्तव्यावरती प्रामाणिक आहेत, म्हणून आज 11 सोसायटीमध्ये रामराज्याच्या 11 सभासदात प्रत्येक घरामध्ये 2-4 माणसं निवडली तर यात 25-30 कुटुंबांना कोणत्याही जीवाशी धक्का न लागता त्यांना सगळ्यांना सही सलामत वाचवणारं हे आमच्या चंदनवाडीचं आज आयडल तयार झालेलं आहे. हे शशिकांत वाडकरांच्या रूपाने काळ आला होता पण वेळ नव्हती, त्या रूपाने आज खऱ्या अर्थाने त्यांच्या पाठीशी, त्या लोकांच्या पाठीशी शशिकांत वाडकरांनी आपलं कर्तव्य निभावलेलं आहे. शशिकांत वाडकरांबरोबर आमचा आबी आहे, सायली आहे, गणेश जाधव आहे, जो स्वामी फाउंडेशनचा नाईटचा वॉचमन आहे. मी स्पेशल या 6 महिन्यापासून इथे अपॉइंट केलं आहे की मला माहिती आहे रात्री हा SRA परिसर आहे, रात्री चोऱ्या होतात, खूप काही गोष्टी आहेत, आम्ही स्वतः अनुभवलेल्या आहेत. CCTV footage आम्ही अवतीभोवती लावलेले आहे. आता 2 CCTV footage मी हे 8 दिवसात पूर्ण रस्त्याला लावायचं मी आमदारांच्या आज फोनवरती चर्चा केली. ते आउट ऑफ असल्यामुळे आल्या आल्या पहिलं हे काम करणार की चंदनवाडीचं TMC circle ते नाल्या चांदीवाला कॉम्प्लेक्स इथे टोटल 6 CCTV footage आपण लावणार आहोत आणि ह्या CCTVमध्ये आजूबाजूचा परिसर तो कॅच झाला पाहिजे, हा आमचा तयारी केलेली आहे. पण मुळात आजच्या या घटनेमुळे एक गोष्ट सांगू इच्छितो की सोसायट्यांमध्ये वॉचमन ही खूप महत्त्वाचा भाग आहे. आज पहारेकरी जर नसेल, गृहनिर्माण सोसायट्या खूप मोठ्या उभ्या राहिल्या आहेत, पण काही सोसायट्यामध्ये आता मी अवतीभोवती पण कुठल्या सोसायटीचं नाव घेणार नाही, पण काही लोकांनी म्हणजे वॉचमन पण ठेवू शकले नाहीत. वॉचमन नाही ठेवले तर त्यांना CCTV तरी लावून ठेवा, पण CCTVमध्ये आपल्याला घटनेचा क्रम मिळू शकतो, पण त्या वेळेला जागेवरती जर आपल्याला काही गोष्टी थांबवायच्या असतील तर पहारेकरी असणं गरजेचं आहे. शशिकांत वाडकरांनी तर आपली माणुसकी निभावली, पण अवतीभोवती ज्या ज्या सोसायट्यांमध्ये असं आज 50, 60, 70, 80, 100, 165 कुटुंबाचं अवतीभोवती परिसरात सोसायटी आहेत, मी आपल्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की बाबा पहारेकरी जो वॉचमन असतो त्याचंही कर्तव्यावरती त्याचं कर्तव्य असणं गरजेचं आहे, त्यालाही वॉचमन म्हणून निवडणं गरजेचं आहे. मुळात आपल्या ह्या महाराष्ट्रात, ह्या ठाण्यामध्ये आता बांगलादेशी वॉचमन खूप प्रमाण वाढलं आहे. बांगलादेशीपेक्षा स्थानिक भूमिपुत्रांना संधी देऊन एक वॉचमन म्हणून त्यांना कर्तव्यावर ठेवलं तर आज शशिकांत वाडकरांसारखं अशी लोकही आहेत ज्यांनी वेळोवेळी आज चांगलं कर्तव्य पार पडलं. रात्री 2:30 वाजता कुठलाही वॉचमन हा जागा नसतो, पण 2:30 वाजता जेव्हा आगीचा जो लोण होता, जो आगीचा जो प्रभाव होता, तिसऱ्या माळ्यापर्यंत आग गेली होती आणि पूर्ण ज्या बिल्डिंगला एंट्रीला जी आग लागली, बाहेर पडायला जागा नव्हती. अशा वेळी लोकांना सतर्क करून पटापट खाली बोलून त्या आगीला योग्य तेवी ताबा मिळवलं. फायर ब्रिगेड असो, आपलं आपत्कालीन विभाग असो, सगळ्यांनी प्रामाणिकपणे ते कर्तव्य केलं. ह्या सगळ्यांमुळे आज जी काही घटना घडू शकली नाही आणि ती घटना घडू शकली नाही म्हणजे कोणाचा जीव गेला नाही. म्हणजे स्वामी करो अशी वेळ कोणावरच येऊ नये. आगीचं प्रमाण वाढत चाललं आहे प्रचंड. काही लोक ठिकाणी आग लावली जाते, काही ठिकाणी बाईक जाळल्या जातात, कोणाचा कोणावर राग असतो. असेही काही निदर्शनास आम्हाला 2 दिवसात दिसलं तरी आम्ही मग स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही आज सकाळपासून संपर्क साधलेला आहे. पोलीस तपासणी चालू आहे. पण अशी प्रवृत्तीची समाज लोक असतील त्यांनाही माझी विनंती आहे की मस्करीवरना एका कोणा जीवाशी खेळू नका, कारण का हा मस्करीचा भाग नसतो. कुणावर काय राग काढायचा असेल तर वैयक्तिक त्या माणसाशी चर्चा करा आणि तो राग मिटवा. पण कोणाच्या गाडीवरती आग लावून आजूबाजूच्या परिसराला कुणा नको ना लोकांचाही जीव जाण्याची वेळ नको येऊन द्यायला, ही मी आपल्यामार्फत सगळ्यांना विनंती करतो.
दादा, खरं तर अतिशय धक्कादायक घटना होती. रात्री 2:30च्या सुमारास आपण देखील त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचला होतात. येणाऱ्या काळात कशा पद्धतीने दक्षता घेतली जाईल, कशा पद्धतीने आपली पावलं असतील येणाऱ्या?
मुळात त्याच संदर्भात मी आज आमदार केळकर साहेबांशी संपर्क साधला होता की आपल्याला CCTV लावणं गरजेचं आहे. अवतीभोवतीच्या CCTV महापालिकेने लावलेल्या 5 वर्षापूर्वी सगळ्या बंद झालेल्या आहेत. सगळ्या बंद झाल्यामुळे आता परत आयुक्त साहेबांच्या माध्यमातून CCTV Devendra Fadnavis यांचा संकल्प आहे की प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक परिसरामध्ये, प्रत्येक गर्दीमध्ये CCTV असणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने लवकरात लवकर आपल्याला हा परिसर CCTV मुक्त करायचा आहे. CCTV परिसराने हा पूर्ण व्याप करून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठल्याही घटना म्हणजे महिलांची छेडछाड असो, कुठला चोरीचा प्रयत्न असो किंवा आगीचा प्रयत्न असो, सगळ्यांपासून आपण आपल्या माणसाला संरक्षित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच कर्तव्यातून आपल्याला हे निभवायचं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.